चला तर आज आपण हिरव्या वांग्याची भाजी करूया. त्यासाठी कवडे हिरवे वांगे घेतले आहे. कवडे आहे हे वांगे. सगळ्या वांग्याची भाजी करूया आपण मस्त मोकळी ग्रेव्हीची. हिरवे वांगे घेतले कवडे, टमाटर घेतला आहे, आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर घेतली, इकडे शेंगदाणे, काही खडे मसाले घेतले. खूप छान लागते ही भाजी खायला, एकदा करून बघा. कांदा चिरून घेऊया आपण. कांदा कट झालेला आहे, आता काढून घेऊया. टमाटर चिरून घेऊया आपण. टमाटर कट करू सांबार. सर्वच वांग्याला अशी कट मारून घेऊया आपण. बघा, कट मारून घेऊया सर्व वांग्याला आपण. अशी आता ही पाण्यामध्ये ठेवून टाकून घेऊया. काळे वांगे टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. स्वच्छपैकी धुवून घेऊया आपण. टाकून आपण ठेवून देऊया, म्हणजे काळे नाही पडत आपले वांगे. भाजून घेऊया आपण, दाणे भाजून घेऊया. आपले दाणे भाजून घेऊया. दाणे भाजून झालेले काढून घेऊया आपण. आपले खडे मसाले भाजून घेऊया. टाकून घेऊया आपण थोडंसं त्याच्यामध्ये. या तेलामध्ये आपण वांगे टाकून घेऊया.
फ्राय झालेलं आहे, आता काढून घेऊया आपण. त्याच तेलामध्ये आपण कांदा भाजून घेऊया. त्याच्याचमध्ये आपण टमाटे भाजून घेऊया आपले. टाकूया आपण. सर्व भाजलेलं मिश्रण मिक्सरमधून काढून घेऊया आपण याच पॅनमध्ये. आलं लसणाचा पेस्ट टाकून घेऊया. तिखट टाकूया आपलं. कांद्याचा आणि टमाट्याचा पेस्ट टाकून घेऊया. हळद टाकूया. हे आपलं टाकून घेऊया याच्यामध्ये. टाकूया. आता गरम मसाला टाकूया. मीठ टाकूया आपण चवीनुसार. शेंगदाण्याचं कूट टाकूया आपण मिक्सरातून काढलेला. आता झाकण काढून बघूया आपण. बघा, आपली भाजी मस्त झालेली आहे. बघा, कोथिंबीर टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. वांग्याची भाजी झालेली आहे.
खूप मस्त झाला.